हिंगोली, दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस. येथील आदर्श शिक्षण संस्थेचे कला, वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयातील रसायनशास्त्र विभाग प्रमुख तथा पर्यवेक्षक म्हणून कार्यरत असलेले प्राध्यापक अनिल शास्त्री सर यांनी तेहतीस वर्ष प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांचा सेवागौरव कार्यक्रम महाविद्यालयात दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष आदर्श शिक्षण संस्थेचे कार्यकारिणी सदस्य माननीय श्री शिवप्रसादजी काबरा हे होते. प्रमुख उपस्थिती आदर्श शिक्षण संस्थेचे सदस्य माननीय श्री चंद्रकांतराव निलाबार, माननीय श्री मोहम्मद सलीम अब्दुल सत्तार, तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोप्रायटर डॉक्टर विलास आघाव, उपप्राचार्य प्राध्यापक रमेश दळवी, एम सी व्ही सी समन्वयक डॉक्टर संजय कयाल इत्यादींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सत्कारमूर्ती प्राध्यापक अनिल शास्त्री आणि प्रा सौ प्राध्यापक डॉक्टर माधुरी शास्त्री यांचा माननीय अध्यक्षांच्या शुभ हस्ते शाल, श्रीफल, साडी, चोळी आणि सन्मानचिन्ह देऊन यथोचित गुणगौरव करण्यात आला. तसेच या प्रसंगी विविध स्थानिक स्वामुक्टा संघटना, जुक्टा संघटना, एम सी व्ही सी व्यवसाय संघटना, शिक्षकेतर कर्मचारी संघटना, आदर्श ग्राहक भांडार, आदर्श स्टाफ पतसंस्था यांच्या वतीनं सरांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच या प्रसंगी त्यांचे नातेवाईक आणि माजी प्राचार्य डॉक्टर अशोक लाठी, उपप्राचार्य प्राध्यापक लक्ष्मीनारायण सामलेटी, प्राध्यापक उमेश राजुलवार, प्राध्यापक संजय चक्करवार, प्राध्यापक दिगंबर कंवर यांच्या वतीनं शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्याप्रसंगी सत्कारमूर्ती प्राध्यापक अनिल शास्त्री यांच्याविषयी आपले मनोगत त्यांची नात कुमारी शरण्या कुलकर्णी, माजी उपप्राचार्य धनंजय कुलकर्णी सरांचे भाऊ प्राध्यापक संजय शास्त्री सरांची मेहुणी डॉक्टर रोहिणी देशमुख, मुलगा जयदेव शास्त्री, प्राध्यापक डॉक्टर शैला वाघ, उपप्राचार्य प्राध्यापक रमेश दळवी, डॉक्टर माधुरी शास्त्री, प्राचार्य डॉक्टर विलास आघाव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सदरील सत्कार सोहळ्यास उत्तर म्हणून प्राध्यापक अनिल शास्त्री यांनी आपले मनोगत मांडत आदर्श महाविद्यालयाविषयी आपली कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाची सांगता कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री शिवप्रसादजी काबरा यांच्या शुभेच्छापर मनोगताने झाली. या सत्कार सोहळ्यासाठी विशेष उपस्थितीमध्ये माजी प्राचार्य डॉक्टर जोशी, माजी प्राचार्य डॉक्टर अशोक लाठी, रमाकांत शास्त्री, प्राध्यापक जी पी मुक्कलवार, प्राध्यापक डी एन केळे, प्राध्यापक साकळे, प्राध्यापक डी जी कुल कुलकर्णी, प्राध्यापक आनंद गायकवाड, प्राध्यापक धनंजय कुलकर्णी, महाजन डॉक्टर भन्साळी, प्राध्यापक शिंदे, प्राध्यापक उमेश राजुलवार, प्राध्यापक संजय चक्रवार, प्राध्यापक मैंद मुकुंद घन, विजय कवाने, प्राध्यापक डॉक्टर कुमार भालेराव, राजू देव, संतोष डोईफोडे, नायब तहसीलदार सचिन जोशी, मंगेश पांडे, तसेच स्टाफ डॉक्टर सचिव डॉक्टर अण्णाजी मडावी, सहसचिव प्राध्यापक अरुण अरुण गाडे, अधीक्षक दिलीप दुबे, कैलास दिदाळे, सर्व प्राध्यापक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी या सत्कार सोहळ्यात उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सीमा वाकोडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक अरुण गाडे यांनी केले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.